आरसीबीच्या मार्केटिंग हेडला बंगळुरू विमानतळावरती अटक करण्यात आली आहे. मार्केटिंग हेड निखिल सुसळेला अटक करण्यात आलेली आहे. एक अतिशय महत्वाची अशी घडामोड आहे. rcb म्हणजेच royal challengers bangalore च्या मार्केटिंग हेडला बंगळुरू विमानतळावरती अटक करण्यात आलेली आहे. परवाच प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चेंगराचेंगरीमध्ये आरसीबीच्या कार्यक्रमामध्ये अकरा जणांचा बळी गेलेला होता. याच पार्श्वभूमीवर ही अटक झालेली असावी. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर. गणेश, काय अपडेट आहे?
पूर्वी या प्रकरणाची चौकशीनंतर असं निष्पन्न झालंय की nikhil sosale जे डीआयजीओ इंडियामध्ये मार्केटिंग हेड आणि रेव्हेन्यू हेड आहेत, जे मार्केटिंग हेड rcb मॅनेजमेंटचे देखील आहेत आणि virat kohli, anushka sharma यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. यांनी ह्या victory parade आणि कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी यांच्यावर होती, यांच्या टीमवरती होती, यांच्याकडनं परवानगी मागितली गेली या victory parade आणि सेलिब्रेशनसाठी कर्नाटका पोलीस आणि प्रशासनाकडनं. त्याचबरोबर यांच्या अखत्यारीत येणारे लोकच किंवा डिपार्टमेंट या कार्यक्रमाचं सगळं नियोजन पाहत होते. आणि अशीही माहिती होते की nikhil sosale यांच्या सांगण्यावरूनच chinnaswamy stadium चे जे इतर गेट्स आहेत जिथून एंट्री बंद केली गेली होती आणि तीन गेट उघडून तिथूनच एंट्री देण्यात यावी असा निर्णय घेण्यात आला होता. आणि म्हणून ज्यावेळेस nikhil sosale मुंबईच्या दिशेने येत होते त्यावेळेला बँगलोर पोलिसांनी त्यांना जबाबदार धरत चौकशीनंतर त्यांची अटक एच एल एअरपोर्ट बँगलुरू इथं केली आहे. यासोबतच D N A entertainment private limited ज्यांना या इव्हेंटचं नियोजन करण्यासाठी सांगितलं गेलं होतं, त्यांचे तीन अधिकारी सुमंत, सुनील आणि किरण यांना देखील डिटेन केले गेले आणि त्यांची चौकशी अद्याप सुरू आहे.
हम्म. गणेश, अत्यंत गंभीर अशी घटना होती आणि एकंदरीतच कुठेतरी जो फॅन्सचा आवाका होता, त्यांची उपस्थिती होती, त्याचा अंदाज आला नाही. त्यामुळे या सगळ्याचा आता ठपका आणखीन किती जणांवरती या क्षणी ठेवला गेलेला आहे, या संदर्भामध्ये पुढची कारवाई काय अपेक्षित आहे?
हे बघा, पहिल्यांदाच पूर्वी आपण पाहिले की सरकारनं कमिशनर, एस डीसीपी या सगळ्यांचं निलंबन केलं, तर ही मोठी मोठी कारवाई होती. आता nikhil sosale हे खूप मोठं नाव आहे तसं पाहिलं गेलं तर, यांची अटक बरंच काही बोलून जाते आणि यानंतर ही कारवाई पुढे जाईलच, कारण एक रिटायर्ड जज यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण केली गेली आहे. त्या समितीच्या रिपोर्टच्या आधारे पुढील कारवाई, कारण अकरा लोक मेले गेले आहेत, यामध्ये राजकारणी सुरू झालेलं आहे आणि म्हणून कर्नाटका सरकार या प्रकरणाच्या गंभीर गांभीर्य पाहता कारवाई तर करते, पण प्रश्न असा आहे की जे राजकारणी तिथं गेले होते त्या राजकारण्यांचं काय?
हम्म हम्म
कारण आपल्याला आठवत असेल की मुंबईमध्ये ज्यावेळेस भारतीय क्रिकेट संघ टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून आला होता तर याच्यापेक्षा चारपट लोक तिथे होते आणि मुंबई पोलिसांनी अत्यंत चांगलं नियोजन केलं होतं. पण त्यामध्ये आपण आपल्या राज्याच्या राजकारण्यांनाही, खास करून मुख्यमंत्री आणि इतर नेत्यांनाही त्याचं आपण श्रेय दिलं पाहिजे, कारण ज्या प्रकारे सिद्धरामय्या आणि डी के शिवकुमार हे स्टेजवर दिसले तर जी पोलीस फोर्स होती.
खरे हम्म नाही, नक्कीच. त्यामुळे या बाबतीमध्ये राजकीय पातळीवर सुद्धा चौकशी होणं आणि कारवाई होणं गरजेचं असेल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.